महाराष्ट्र लोकांचे मत लोकांचा विश्वास आमची बातमी Okay.

हेलो ya ये ya no

सगळ्या ठिकाणी प्रत्येक जाती धर्माला किंवा माणसाला आदर दिला जातो परंतु मशान भूमीत राहणारी जी काही माझी बांधव आहेत वडीलधारी मंडळी आहेत त्यांना आदर दिल्या जात नाहीये त्यांची एक पिढी नव्हे तर हजारो पिढ्या वर्षानुवर्षापासून मशानभूमीमध्ये अंतविधी करण्यामध्येच गेलेले आहेत आणि त्यांच्या मुलांचा जर भविष्याचा शैक्षणिक दृष्टीने जर विचार केला तर त्यांच्या मुलांचंही भविष्य अंधारमयच असतं बाप ही मशान मसनजोगी म्हणूनच जन्माला आला मुलगाही ही मसनजोगी म्हणूनच मरणार का असा प्रश्न मला भेडसावत होता आणि आजपर्यंत मी वाढदिवस अनाथाश्रम वृद्धाश्रम अनेक ठिकाणी सामाजिक बांधिलकी म्हणून करत आलो परंतु झोपता झोपता एक कल्पना आली माझ्या डोक्यामध्ये की आपण जन्माला आलो तर खाली हातानं आलेलो आहे आणि ज्यावेळेस आपण मरणार आहोत त्यावेळेसही खाली हातानेच जाणार आहोत म्हणजे येतानाही काही आणलेलं नाही आपण आणि जातानाही काही घेऊन जाणार नाही परंतु मरावे परिकृती रूपे उरावे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर दिशी उभा राहिला आणि एक वाटलं की हा वाढदिवस आपण मशानभूमीमध्ये साजरा केला पाहिजे आणि सकाळपासून मशानभूमीमध्ये अनेक ठिकाणी फिरत होतो सहा मशान भूमी फिरल्या सहा मशानभूमीमध्ये भूमीमध्ये अंत्यविधी चालू होते परंतु एकमेव ही मशानभूमी मला थोडीशी खाली जाणवली त्यावेळेस दादांना येऊन विचारलं मी की असा असं मला वाढदिवस साजरा करायचा आहे त्यांनाही आचार्याचा धक्का बसला की वाढदिवस पहिल्यांदा कुठेतरी येत आहे माझ्या आयुष्यातला येते शिक्षण असेल म्हणे की आम्हाला एक आपुलकीनं आपला आनंद आमच्या मशानभूमीमध्ये आपण साजरा करता ती पण माणसंच आहेत त्यांना पण जागावं असं वाटतं त्यांनाही वाटतं की आपल्याकडे कुणीतरी आदरानं पाहिलं पाहिजे सहानुभूतीपूर्व पाहिलं पाहिजे मशानभूमी म्हटलं की भीतीदायक हा प्रकार आपल्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये बिंबवला गेलेला आहे तर ही कुठंतरी समूळ नष्ट झालं पाहिजे आपण अनेक विधी इथं पार पाडल्यानंतर अनेकांना दान देण्याची वृत्ती आपल्या उराशी बाळगत असतो मग तो ब्राह्मण असेल किंवा इतर जातीतला व्यक्ती असेल त्यांना आपण भरभरून दान करत असतो परंतु खरी दानाची गरज या मशानभूमीमध्ये राहणाऱ्या माझ्या आई वडिलांना भावंडांना आणि या मसनजोग्यांना बांधवांना खरी गरज आहे आपण अनेक ठिकाणी दान करण्याचा प्रयत्न करतो परंतु आपण ज्यावेळेस मरण पावतो ज्यावेळेस आपल्या अग्नीला डाव दिला जातो त्यावेळेस ज्यावेळेस सरण सरण शरण पेट घेतं त्यावेळेस आपलं सरण पूर्ण जळेपर्यंत देखील आपण ज्या पत्नीसाठी आयुष्य घालवलं ज्या मुलासाठी मरमर केली दिवसाची रात्र केली तो मुलगाही एक मिनटं स्मशानभूमीमध्ये आपलं प्रेस जळेपर्यंत थांबत नाही तर यावरून कळा की तुम्ही जे काही करताय मग चोऱ्या करत असाल खून करत असाल दरोडे करत असाल व्यवसाय करत असाल तर एवढी गोष्ट लक्षात ठेवा तुमचं पूर्ण प्रेस जळेपर्यंत हा फक्त माझा बाप इथं थांबलेला असतो पूर्ण प्रेत जळेपर्यंत तुमचं उन्हात पावसामध्ये ती राख देखील एक कणही हवेनं उडून जाऊ नये याची दक्षता घेण्याचं काम हा माझा बाप करत असतो तर त्यामुळं खऱ्या अर्थाने मला वाटलं अंतकरणातनं की हा वाढदिवस मी या ठिकाणी साजरा केला पाहिजे मशानभूमीमध्ये हा अनेक मा मीच नव्हे मी, मी अनेकांनी खरोखर आपला वाढदिवस साजरा या ठिकाणी येऊन केला पाहिजे आणि ज्यावेळेस अंतविधी पार पडतो त्यावेळेस नकळत आपल्या खिशामध्ये हात घातला पाहिजे त्या तुमच्या नकळत घातलेल्या हातामुळे यांच्या मुलांचा संसार असेल किंवा देशातल्या अनेक माझ्या बांधवांचा संसार असेल त्यांच्या शिक्षणासाठी खर्च असेल कुणी दत्तक कधी घेतलेला नाही विशेष करून बरं काय अनेक जाती धर्म आपापल्या समाजासाठी लढा देत असतात परंतु मसनजोग्यासाठी कुणी लढा देताना मसन देता जोगी रस्त्यावर उतरताना आणि त्यांच्यासाठी एखादा दामदार खासदार मंत्री कोणीच पुढे येत नाही मला सांगा पंतप्रधानांनाही शेवट करण्याचं काम कोण करतो माझा बांधव करतो बरोबर आहे मुख्यमंत्र्यालाही शेवट करण्याचं काम कोण करतो हा बांधव करतो बरोबर आहे मग त्यालाच का वंचित ठेवल्या जातं त्याच्याकडे तुच्छ भावनेनं का पाहिलं जातं ही आपली भावना बदलली पाहिजे हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून हे केलेलं छोटं खाणी कार्य आहे मी मोठं काम केलेलं नाही आहे कुठंतरी वाटलं की माझ्या पत्नीला मी माझ्या मुलांना मुलींना माझ्या आईला दर वाढदिवसाला चांगल्या हॉटेलमध्ये किंवा चांगल्या ठिकाणी घेऊन जात असतो त्यांना साडे ड्रेस घेतो घेऊन देत असतो परंतु या वाढदिवसाला मी माझ्या परिवाराला एकालाही कुठलाही नवा कपडा घेतलेला नाही हा बी माझाच परिवार आहे असं समजून मला या ठिकाणी येऊन मी सर्वांना माझ्या या आजीला पण आजी या पुढ्या या आजी तमाशान भूमीमध्ये राहतात आपण बघता या आजीलाही या ताईलाही ड्रेस घेतलेला आहे छोटी छोटी मुलं आहेत कुठे ती छोटी छोटी मुले आपण यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये बघितलेली आहेत ती मुलं इथं राहतात आपल्या घरासमोरून जर एखादं प्रेत गेलं तर आपण दरवाजा लावून घेतो म्हणजे एवढी भीती एवढी दहशत आपल्याला रूढी परंपराने घालून दिलेली आहे ही दहशत कुठेतरी नष्ट झाली पाहिजे कुणाला दान करायचं झालं तर मशान भूमीमध्ये येऊन करा मशान भूमीचं सुशोभीकरण करा इथं आल्यानंतर आपल्याला असं प्रसन्नता वाटली पाहिजे अनेक आपल्या शहरातल्या मशान भूमी बघितल्या तर आधीच भीती आहे आणि तिथलं वातावरण जर बघितलं तर तिथं थांबण्याची इच्छा होत नाहीये त्यामुळं तिथल्या मशानभूमी इतक्या चकाचक असल्या पाहिजे तिथं शुद्ध पाणी पिण्याचं असलं पाहिजे तिथं रंग रंगरंगोटी केली पाहिजे कारण की शेवट तिथं होणार आहे तुमच्या तुमची बिल्डिंग तुमच्या कंपन्या ह्या कुठेही कामी येणार नाहीये तर आज या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त विशेष करून आवर्जून सर्व सन्माननीय संपादक पत्रकार बांधव विविध राजकीय सामाजिक संघटनेत काम करणारे पदाधिकारी माझे स्नेही मित्र सर्व आले आणि विशेष करून इथं मशानभूमीमध्ये आले तर तुमच्या धैर्याची तुमच्या आपुलकीची तुमच्या सहानुभूतीची तुमच्या जिवाळ्याची तुमच्या सर्व बाबींची मी आज्ञापूर्वक या ठिकाणी खूप खूप धन्यवाद मानतो कारण की आजचा हो जो क्षण आहे माझा ऐतिहासिक क्षण आहे आणि तुमच्या आमच्यासाठी सर्वांच्यासाठी हा तुम्ही साक्षीला राहिलेला ऐतिहासिक क्षणाचा ही सर्वांचे मनपूर्वक आभार व्यक्त करतो धन्यवाद अंधश्रद्धा निर्मूलन मोडीत करण्याचा तुम्ही जो प्रयत्न केला तर तुम्ही समाजाला काय आवाहन करणार समाजाला हे आवाहन करेल की अंधश्रद्धा आपण बाळगू नये खरे भूत माणसं झालेली आहेत आपण ही जी मेलेली भूतं आहेत ती मेलेली माणसं भूत नाही आहेत खरे भूत हे माणसं आहेत आज माझ्या आया बहिणीवरती दिवसचा जे बलात्कार करतात ती ती खरी भूत आहेत जी आज कोणाचा खून करतात पैसे घेऊन ती खरी भूत आहेत भाऊ भावाला मारून टाकतो ती खरी भूत आहेत हा जो मुलगा मुलगी आपल्या आई वडिलांना सांभाळत नाहीये ती खरी भूत आहेत ती खरी अंधश्रद्धा आहे अहो बघितले मी हे म्हणतात ही आई आहे त्यांची बघा किती म्हणजे मशान भूमीमध्ये आईला सांभाळतात सुनाला सांभाळतात त्यांनी सांभाळतात शिक्षण शिकवतात परंतु शिक्षण शिकल्यानंतर हाताला काम नाहीये मुख्यमंत्री महोदय असतील किंवा इथले मनपा आयुक्त असतील त्यांनीही यांच्या मुलाला दत्तक घेतलं पाहिजे शासनाच्या नोकरीमध्ये शेवेत समाविष्ट केलं पाहिजे एवढी इथल्या मशान भूमीमध्ये काम करणारी जी काही माझे बांधव आहेत त्यांच्या मुलांच्या भविष्याचा जो विषय आहे तो त्यांनी समोर घेऊन यांच्या भविष्याचं जे काही आहे नैतिक जबाबदारी त्यांनी पार पाडली पाहिजे मनपायुक्त असतील इथले आमदार खासदार असतील इथले जेवढे आमदार आहेत मेल्यानंतर शेवटी इथंच येणार आहे ना त्यांना बरोबर आहे की नाही मग आमदाराला हे सुचत नाही का की बाबा मी मेल्यानंतरही खासदाराला हे सुचत नाही का मी मेल्यानंतरही माझी बायको पत्नी कोणी थांबत नाही करून तामाशाना भूमीमध्ये काम करणारा हा माझा बांधव इथं थांबतो माझा अंतविधी पार पाडतो त्याच्यासाठी तरी किमान जनाची नाही तर मनाची लाज बाळगून भूमिका पार पडलेली आहे संदर्भामध्ये सातत्याने आवाज उठवत असतो आम्ही आणि जे काही कोणी ज्या विषयाला हात घालत नाही त्या विषयाला न्याय देण्याचं काम सातत्याने करत असतो हे काम करत असताना अनेक वेळा बॅड हल्ले पण झालेले आपणास माहिती आहे परंतु जीवाची तमाना बाळगता देश सेवा हीच ईश्वर सेवा ही ब्रीद वाक्य डोळ्यासमोर ठेवून आम्ही सातत्यानं मार्गक्रमण करत असतो आणि शेवटच्या क्षणापर्यंत देखील अशा माझ्या बांधवांसाठी यासारख्या विविध बांधवांसाठी आमचा लढा सदैव तेवत राहणार आहे यात काही शंका नाहीये